ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. कोकणात भजन ही संस्कृती महत्त्वपूर्ण मानली जाते. अगदी राजकीय नेत्यांपासून ते सामान्य माणसांपर्यंत कोकणातील प्रत्येक जण गणपतीच्या भजनात दंग होऊन जातो. माजी खासदार विनायक राऊत मालवण तळगाव येथील आपल्या घरी सध्या भजनात दंग झालेले पाहायला मिळतात. त्यांच्या घरी 11 दिवस गणपती बाप्पा विराजमान झाले. या 11 दिवसात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील शेकडो भजनं त्यांच्या घरी केली जातात. सध्या विनायक राऊत सुद्धा या भजनांमध्ये रंगलेले पाहायला मिळत आहेत.
आमच्या घरी श्री गणपती गजानन महाराजाचं आगमन झालेलं आहे आणि दरवर्षी यावर्षीसुद्धा खूप आनंदाने, उत्साहाने आणि तेवढंच श्रद्धेने गणरायाची सेवा चाकरी करायचं काम चालू आहे. आणि गणरायाच्या कृपेने अगदी रत्नागिरी ते सावंतवाडी ह्या संपूर्ण परिसरातील शेकडोच्या संख्येने भजन मंडळ या ठिकाणी आपली सेवा अर्पण करायला येत असतात. जवळजवळ सकाळी 12 वाजल्यापासून तर रात्री पहाटे 3:30-4 वाजेपर्यंत हा भजन महोत्सव चालू असतो दररोज.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.